तर सो नमस्कार मंडळी, मी nageshmali, स्वागत तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळचे 7:30 वाजले इथं आणि एक मी आहे सध्या नागज फाट्याच्या पुढं, म्हणजे सांगलीला चाललो होतो. नागज फाट्या पुढे एक 4 किलोमीटर थांब आलोय. आणि एक काय विषय झाला, हे आपल्या अजून एक गाड्या आहेत जीप 3071 आणि एक हे आमचे 7666. आम्ही चाललोय सांगलीला. काल जतमध्ये एक गाडी भरली, उडीद भरलं होतं आणि मग तो आलता माझ्या आधी, मी नंतर आलो. ती गाडी बंद पडली होती, ती गाडी आता झाली चालू आणि आता मी पण आलोय आणि आता आम्ही दोघं चाललोय सांगलीला. sangli market यार्डात आमच्या काय उडीद त्या गाडीत आहे 10 टन आणि एक आमच्या गाडीत आहे 15 टन. आता म्हटलं जाऊया. तसं इथे येऊन अर्धा पाऊण तास झालं, थोडी बॅटरी डाऊन होती, थोडं ही काढून ती काढून ती बॅटरी चालू केली, म्हणजे गाडी चालू केलो आणि आता आम्ही चाललोय. तुम्हाला सांगावं म्हटलं, सकाळचे 7:30 वाजले मगाशी म्हटल्यासारखं. तर आलच्या पुढे गेला काय, चला जाऊया, चला जाऊ. तर चला आपण डायरेक्ट जाऊया, डायरेक्ट भेटू सांगलीच्या मार्केट यार्डामध्ये. कंटिन्यू करा. आणि एक आम्ही आलो सांगलीमध्ये. सांगलीमध्ये स्वस्तिक काट्यापाशी आहे, पुढं स्वस्तिक काटा आहे, स्वस्तिक काटा. आणि काय झाले, त्या पार्टीचा माणूस येणार आहे, तो आला का आपली गाडी म्हणजे आपली गाडी काटा करणार आणि मग तो आपल्याला नेणार, म्हणजे गाडी कुठं व्हायच्या खाली तर तो आपल्याला नेणार. मग बहुतेक गाडी मार्केट यार्डातच होईल खाली, त्यात काय विषय नाही. तर म्हटलंय थांबून थांबले आता, मग ते जे वाट बघाली, तेवढा हमाल पण आला. ही काय चाललं. तर आपण सांगलीच्या मार्केटमध्ये पोहोचलोय. मार्केट सध्या थंड आहे कारण 9:30 वाजलेत, कारण मार्केट 10-11 वाजता चालू होते. आणि एक आपली जी गाडी होती पुढं 3071, त्या गाडी पॉईंटला लावल्या, ते सॅम्पल वगैरे काढायचे आला आहे. मग त्या झाल्यानंतर मग आपली खाली होतील असं मला वाटते. आणि एक आपण मार्केटामध्ये 2 नंबर गल्लीत आहे, म्हणजे कमान ह्या बाजूला आहे बघा. कमानीतनं आत आलो, पहिली गल्ली सोडली, दुसरी गल्ली सोडली, दुसऱ्या गल्लीत मारला की सगळं पुढं चौक आहे इथं आणि चौकाच्या अपोजिट समोर इथं दुकान आहे. चला आता तुम्हाला गाडी दाखवतो. ती गाडी आता होईल खाली, बहुतेक सॅम्पल वगैरे त्यांचं काढले. हे बघा काय होईल.
आता तर बघा आपल्या गाडी सॅम्पल काढायला येतो म्हणलेत, तर आपण जाऊया आपल्या गाडीपाशी.
कुठं हात केला मला? हां, हात केला. हां. मोटरसायकल चालू झाली नाही लवकर माझी. चालू आहे. हां, काल 11 वाजता येईल, 11 वाजता. मी आलो 9 वाजता. हां. मोटरसायकल चालू झाली नाही. नंतर काय हे चौदा माझ्यातच होतं. असा विषय आला काय? नाही, पण मला आधीच आलता फोन उद्या आणून गाडी 8 वाजता. मला सांगितलं, आम्हाला संध्याकाळी सांगितलं 7 वाजता. बरं. म्हणजे सकाळी लवकर घेऊन ये गाडी, जाऊया म्हटलं सकाळी लवकर. बरं. मी काय केलं माहिती आहे का? मोटरसायकल चालू झाली नाही. म्हणताना मला उशीर झाला. आता घरात आमचं मामा एक आलं, तिची मोटरसायकल पंक्चर झाली. त्यामुळे आला नाही, नाही मग आधी आली तुमची माझी होती काय? चालेल सोडा. नाहीतर हे 14 पण की नाही माझ्यात होते. हां. 14 कुठं? 14 700, 14 800 मध्ये 15 आहे. असं काय चालाय एक दोन.
तर 11 वाजलेत आणि का दोन्ही पण गाड्या पॉईंटला लावल्या, मगाशी लावली ती आणि माझी आत्ता लावली. आणि का दोन्ही पण गाड्या खाली होईल त्या, त्यांच्या गाडीच्या 4 सफाई झाल्या खाली आणि का माझी 2 झाल्या खाली आणि दोन्ही गाडी संग खाली होईल त्या. आणि आता बघा अजून म्हणते 1.5 तास लागते म्हणलेत, कारण ते जे आहे ना उडीद ते उडीद चाळाले ते, म्हणजे वरास मोठी चाळणे त्यावर टाकायला ते, मग सगळी ती उडीद चाळते, म्हणजे जी आहे ना माती अशी आणि माती बाहेर टाकायला ती. तर असं आहे. आणि एक आत्ता मग आलं तर कमरुद्दीन म्हणजे आपला जतचा माल काढतो तो, ते काय त्याने काय माल सध्या शांत आहे म्हणले, तर म्हणलेच बघू तरी पण गाडी खाली म्हणलेत का बघू काय काय होते, असं सांगतो नाही तर मुक्काम पडायला लागते, त्यात काय विषय नाही. आणि एक मगाशी म्हटल्यासारखं ती गाडी आहे तर आहे आणि आपली गाडी लावली आहे अशी पॉईंटला. तर बघूया तो बसतोय ड्रायव्हर दत्ता सावंत, मी येऊन बसतो. काय काय आता अजून 2 तास म्हणले थांबा, काय विषय नाही. तर चला video. दुपारचे 1:30 वाजलेत, अजून काय गाडी खाली झाली नाही आणि काय आज काय ऊन पडलं नाही, थोडं पावसाळी वातावरण बघता सगळं थोडं गार वातावरण झालं. एक मिनिट दाखवतोय तुम्हाला, हे बघू शकताय इकडं सगळं वातावरण कसं वाटतंय, शांत शांत वाटायला. आणि आपली काय गाडी अजून खाली झाली नाही. आणि आता मग आला पाऊस, इथे एवढा पाऊस पडला वरच घेऊन झालं तेवढं हे पडला पाऊस. तर बघा काय झालं, आतनं म्हणतं दाखवूया. आतनं कसं आहे ती वजनाशी वरती उडीत आणि ती सगळं अशी उडतात ताळ सगळी ती घाण बिन येईल, त्यामुळे आम्ही काय तिकडं महाग गेलोच नाही. इथं तिकडे काय काय चालू आहे. आणि आला पाऊस, आला पाऊस यायलाय. तर बघूया आता 1:30 वाजले, अजून नाही म्हटलं अर्धा तास लागते, अर्धा तासानं गाडी होणार खाली, त्याचा माल भेटतोय का नाही ते पण माहीत नाही. माल भेटला चांगली गोष्ट, नाही भेटला तर चांगली गोष्ट, काय मुक्काम पडतो इथं, अवघड कंडिशन आहे. तर बघा तुम्हाला म्हटलं सांगेल सगळं तुम्हाला अपडेट चालू आहे, जसं होईल तसं होईल तसं हळूहळू तसं video कंटिन्यू करा. हां, फायनली संध्याकाळचे 4 वाजलेत आणि एक आमच्या गाडी आता झाल्या खाली, आमच्या म्हणजे ते माझी गाडी आता झाली खाली. आणि का आम्ही आलतो स्वस्ती काट्याला. स्वस्ती काटा इथं मगाशी म्हटल्यासारखं, मगाशी म्हणजे 11 वाजता म्हटल्यासारखं इथं आता ही गेला काटा इथे येऊन थांबले. आणि एक आपल्याला जायचं मीठ भरायला. मीठ काय इथनं लय लांब नाही, हे रोड सोडा त्या आहे पलीकडे, इथनं खचून 1-1.5 किलोमीटर आहे बाहेर मीठ. आणि एक मीठ आहे आपला जत जगदंब तर आहे, जगदंब म्हणजे जे वळसंग रोडला आहे त्यांचा आहे, काय तर 15 टन मीठ आहे म्हणून. आता चाललोय भरायला. ती गाडी गेली पुढे, ती पण गाडी चालली आहे मिठाला, त्यांचं मीठ पट्ट्यान शक्यता आहे. आणि एक आपला आहे ते जगदंबाचा आहे. तर चला आपण आता जाऊया, video कंटिन्यू करा. तर आम्ही आलो आता मिठाच्या गोडाऊनला आणि हे सगळं मीठ आहे, हे दिसते मिठाचं गोडाऊन आहे. इकडे थोडं आहे, इथं आहे. हे काय तर दांडी मीठ आहे दिसते की इकडं. हे अशा गाड्या लावल्या त्या, इथं ह्यांची गाडी आहे आणि त्या साईडला आपली गाडी. तर काय तर हमाल नाही म्हणून थांब केले, ते हमाल येणार आणि मग आपल्या गाड्या भरणार, मग ते भरलं का आपण जतला येणार आहे. तर जाऊन पडद्यावर टाकतो आणि एक बघू काय काय होते, थोडं video कंटिन्यू करत राहावा. आणि आता मीठ भरायला किती टाईम लागतोय हे काय माहीत नाही अजून, कारण तो म्हणतो लय वेळ लागते, वेळ लागते, किती वेळ लागते काय माहीत नाही. काय काय होते ते दांडकं लागलं इकडं. हे हमाल एक चार आहे, ते अजून चार येईल वाटतं. हे मीठ आहे. फायनली संध्याकाळचे 5:30 वाजलेत आणि एक आपली गाडी भरली. दाखवतो तुम्हाला ती बघा, आपली गाडी भरली. मीठ आहे सगळं पाक आणले मीठ, 1.1 मीठ. आणि एक आता ही गाडी भरायची चालू आहे 3071. तर फडकं बांधतो, सॉरी पडदा बांधतो. मग भेटू.